आपण एकच यहोवा देवाला आपल्या संपूर्ण अंतःकरणाने भजल्यास व आपल्या विनंत्या यहोवा देव व माणसे यामध्ये जो एकच मध्यस्थ प्रभू येशु ख्रिस्त आहे त्याच्याद्वारे मांडल्यास तो आपल्या मागण्या मान्य करतो. दोन इतिहास अध्याय एक ओवी सात ते तेरा. दावीद राजाने यहोवा देवासाठी मंदिर बांधण्याचा विचार केला तेव्हा यहोवा देवाने त्याला संदेश दिला की तुझ्या हातून तू फार लढाया करून रक्त पाडले आहे, त्यामुळे तुझा पुत्र शलमोन हा माझ्यासाठी मंदिर बांधेल. ते यहोवा देवाचा सेवक मोशे याने यहोवा देवाच्या सभेचा जो मंडप रानात उभा केला होता तेथे ते जमले. त्याने सभामंडपापाशी एक हजार होमार्पणे अर्पण केले. त्या रात्री यहोवा देव शलमोनाला दर्शन देऊन म्हणाला, मी तुला काय द्यावे ते माग. तेव्हा शलमोन यहोवा देवाला म्हणाला, माझा बाप दावीद याला तू मोठी प्रेमदया दाखवली होती आणि त्याच्या ठिकाणी मला राजा केले आहे. आता हे यहोवा देवा बापा, माझा बाप दावीद याला दिलेले तुझे वचन स्थापित कर, कारण तू मला पृथ्वीच्या रजकणा इतक्या पुष्कळ लोकांवर राजा केले आहे आणि या लोकांपुढे मी बाहेर जावे व आत यावे म्हणून मला बुद्धी व ज्ञान दे, कारण तुझ्या या मोठ्या लोकांचा न्याय खरेपणाने कोणाला करता येईल? मग यहोवा देवाने शलमोनाला म्हटले, हे तुझ्या मनात होते आणि तू धन, द्रव्य आणि सन्मान किंवा आपल्याला वैऱ्याचा जीव किंवा दीर्घ आयुष्य मागितले नाही, पण ज्या माझ्या लोकांवर मी तुला राजा केले आहे त्याचा खरेपणाने तू न्याय करावा म्हणून तू आपल्यासाठी ज्ञान व बुद्धी मागितली आहे. यामुळे तुला बुद्धी व ज्ञान ही दिली आहे आणि तुझ्यापूर्वी जे राजे होते त्यांना मिळाले नाही आणि तुझ्यानंतर जे होतील त्यांना मिळणार नाही एवढे धन व द्रव्य व सन्मान तुला देईन. मग शलमोन गिबोनातल्या उंचस्थानाच्या सभामंडपासमोर यरूशलेमेस आला व इस्राएल राज्य करू लागला. यहोवा परमेश्वर कोणाला काय द्यायचे हे तो ठरवतो. शलमोनाने लोकांचा खरेपणासाठी न्याय करण्याची बुद्धी मागितली, कोणाचा जीव मागितला नाही, धन व द्रव्यही मागितले नाही. तरी यहोवा देव म्हणतो, तुझ्या पूर्वी जे राजे झाले त्यांना मिळाले नाही आणि तुझ्यानंतर होतील त्यांनाही मिळणार नाही असे धन, द्रव्य व सन्मान मी तुला देईन.
यावरून धन, द्रव्य व सन्मान हे यहोवा देवाकडून आहेत. तर आपण जे धनी आहोत त्यांचा द्वेष न करता आपणा सर्वांना एकच यहोवा देवाला भजून आ त्याच्या आज्ञा व नियम पाळूया. म्हणजे जगातील जी भूकमरी आणि जे आजार आहेत ते तोच दूर करू शकतो. आपण एकच यहोवा देवाला भजून त्याच्या आज्ञा व नियम पाळूया, म्हणजे आपल्यावर आलेली संकटे व अडचणी तो दूर करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God.